हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना कोजागिरी पौर्णिमा आहे, तर कोजागिरी पौर्णिमाच्या सर्वांना शुभेच्छा. तर येथे ना सकाळचे सर्व काही कामं आवरलेले होते. तर मला येथे ना जेव जेवण घ्यायचं होतं जेवायला. तर मग शंभू आहे ना रॅकवरचे पातेले काढतो आणि त्याच्यासोबत असं खेळत असतो. तर तुम्ही बघू शकता, तो पातेले घे घेतलेला आहे आणि तो फिरवून आणि पळून जातो. म्हणजे ते गरागरा फिरतो ना तोपर्यंत तो तिकडून पळून परत रिटर्न येतो, असं करतो. त्याचं त्याचं येतं चाललेलं होतं खेळायचं. भरपूर वेळ तो त्या पातेल्यासोबतच खेळत होता. आणि मग त्यानंतर त्याला पण जेवायचं होतं आणि मला पण, आम्ही दोघांनी पण जेवण केलं. तर हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर स्वराचे पण पेपर चालू होते ना, तर तिला बोलले की जेवण करून घे तू आणि मग त्यानंतर आता अभ्यासाला पण बस. तर त्याची तिची स्लेट घेऊन आणि शंभू पण येथे अभ्यास करू राहिला. तर तिची स्लेटवरतीच तिला त्याला लिहायचं आहे. तर त्याला पण स्लेट दिलेली आहे, पण त्याला ती नाही घ्यायची, तिची घ्यायची आहे. तर मग त्याचा त्यावरती चाललेला आहे अभ्यास. आणि मिस्टर पण गावात गेलेले होते, तर दूध आणायचं होतं, तर दूध आटवायचं होतं ना, त्यामुळे मग ते दूध पण घ्यायला गेलेले होते. त्यांना दोन लिटर दूध सांगितलं तर ते चार लिटर दूध घेऊन आलेले आहे. तर मग आता इथे बॅगीमध्येच दूध आणलेलं आहे. तर मग आता हे सर्व आता दूध मला एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर मग आता हे दूध आहे ना आटवायचं आहे, त्यामुळे मग थोडं मोठंच पातेलं घेतलेलं आहे. तर आता येथे ना मी कमी गॅसवरतीच पाते पातेल्यामध्ये दूध ठेवलेलं आहे. आता येथे दूध आहे ना तापत ठेवलेलं आहे. तर तुम्ही पण बघू शकता, चंद्र खूप छान निघालेला आहे. तर कोजागिरी पौर्णिमेचा हा चंद्र आहे. तर खूपच गडद असं उजेड होता त्याचा, पण थोडंसं आबट पण आलेलं होतं ना, त्यामुळे थोडंसं क आपटामध्ये पण झाकून जात होता. तर आता येथे ना स्वराचा पण अभ्यास घेत होते मी, तर तिला पण राईट करून दिलेलं होतं, तर ती करत होती त्यावरती.
प F A N fan. K A T cat. W A N van. P A N pan. H A T hat. J.
स्वराचा अभ्यास पण घेत होते आणि मग दूध आटवायला ठेवलेलं होतं ना, तर तिथे दुधाचं पण हलवायला थोडं थोडं हलवून देत होते मी. तर मग येथे बघू शकता खूप छान च चंद्र पण निघालेला होता. तर रस्त्याने इतकी गर्दी होती ना, गडावरती जाण्यासाठी इतक्या गाड्या चाललेल्या होत्या आता बस कधी. आणि मग किचनच्या बॅक साईडलाच हॉटेल पण आहे आणि तिथूनच गडावरती जाण्याचा रस्ता पण आहे. तर येथे बघू शकता खूपच गर्दी आहे. मोटरसायकली आणि पिकअप अशा फोर व्हीलर भरपूर अशा गाड्या जात होत्या. तर इतकी गर्दी होती तर माप सोडून गर्दी होती. कोजागिरीला आणि नवरात्रीला जास्तच गर्दी असते गडावरती. तर त्यानंतर मग मला पण खोबरं किसायचं होतं, तर दुधामध्ये टाकायचं असतं ना, त्यामुळे मग मी इथे ना दोन वाट्या खोबरं किसून घेत होते. आता येथे ना मी स्वराचा अभ्यास पण घेत होते आणि इथे बसल्या बसल्याच कॉटवरतीच खोबरं पण किसायला घेतलेलं होतं. तर मग तिचा अभ्यास पण चाललेला होता आणि तोपर्यंत माझं पण खोबरं किसायचं झालेलं होतं. तर मग थोड्या वेळातच मग ते खोबरं पण मग सर्व काही किसायचं झालं. तर येथे मी दोन वाट्यांचं खोबरं किसलेलं होतं आणि येथे ना दुधाला पण छान अशी उकळी आलेली होती. तर मध्ये मध्येच थोडं थोडं हलवून पण देत होते दूध. तर दुधाला साय येत होती मध्येच. तर मग सर्व काय असं छान असं हलवून घेत होते. तर येथे बघू शकता कडा पण सुटत होत्या दुधाला. तर मग आता छान असं आट आटत होतं दूध पण. सुरुवातीला आहे ना मी मंद गॅसवरतीच छान असं दूध आटवून घेत होते. येथे मी खोबरं किसलेलं होतं ना, तर मग आता छान असं मिक्सरला पण दळून घेतलेलं आहे. तर मिस्टरांना ते जाड जाड असं नाही आवडत, तर ते बारीकच केलेलं मग खोबरं पण आवडतं. तर येथे ना बदाम पण दळून घेतलेले होते. तर बदाम आधीच दळून घेतलेले होते, ते जाड असतात त्यामुळे दळायला थोडा वेळ लागतो. काजू इतक्यातच दळून जातात, त्यामुळे मग काजू थोडी सेपरेटच दळून घेतलेले होते. आणि मग वेलची पूड पण बनवलेली होती. तर येथे बघू शकता तुम्ही वेलची पूड पण मी बनवलेली आहे. तर मग आता येथे ना छान असं दूध पण आटत चाललेलं आहे. तर कडा पण सुटत आहे ना, मग ते छान असं दूध पण आटू राहिलं. दूध आहे ना असं घट्ट झालं पाहिजेत असंच आम्हाला आवडतं. मग मिस्टरांना पण तसंच आवडत असतं ना, तर त्यामुळे आम्हाला जास्तच घट्ट असं दूध आटवायला लागत असतं. तर मग मी येथे ना जास्त वेळ दूध आटत ठेवलेलं आहे. तर येथे भरपूर असं दूध पण आटत आलेलं होतं. तर मग त्यामध्ये ना मी दोन वाट्या साखर पण टाकून घेतलेली होती. तर आता येथे ना वेलची पूड बनवलेली आहे. तर येथे दोन चमचे अशी वेलची पूड पण टाकून घेतलेली आहे. छान असं वेलची पूड टाकल्यानंतर टेस्ट पण छान लागते. तर आता येथे ना काजू बदाम पण केले बारीक केलेले होते ना, ते आता त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. छान असं आता परत थोडंसं दूध आता आटवून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं मी येथे. आणि मग त्यानंतर आता येथे ना थोडं दूध आटवून दिलं आणि मग त्यानंतर आता येथे खोबरं टाकून घेतलेलं आहे. छान असं आता खोबरं पण असं मिक्स करून घ्यायचं सर्व दुधामध्ये. तर थोडा वेळ अजून दूध पण आटवून घ्यायचं खोबरं पण टाकल्यानंतर.
छान असं आता इथे ना दूध पण आटत आलेलं होतं. तर घड्याळामध्ये ना अकरा वाजलेले होते. तर इथे ना स्वरा पण मला जोडीला बसलेली होती. तर तिला मी बोलले की तुला पेपर आहे ना, तू झोपून घे. तर नाही, तिचं नाही चाललं, ती नाही झो ती म्हणे नाही तुझ्यासोबतच झोपणार आहे. तर येथे बघू शकता छान असं दूध पण आटत आलेलं होतं. आता येथे ना दुधाला पण घट्टपणा आलेला होता. तर मग आता मी येथे गॅस पण बंद करून घेतलेला होता. तर बाहेरच आणलेलं होतं पोर्चमध्ये दूध. तर बारा वाजलेले होते. तर मग आता येथे ना आपल्याला चंद्र दाखवायचा होता. तर मग नैवेद्यासाठी मग थोडं थोडं मी आता बाजूला काढून घेत होते. तर चंद्राला पण नैवेद्य दाखवायचा होता ना, मग मी आता वाटीमध्ये दूध काढून घेत होते आणि द देव्हाऱ्यामध्ये पण दूध नैवेद्याला काढून ठेवलेलं होतं. तर येथे ना आता चंद्राचं उजेड दुधामध्ये पाडायचा असतो. तर असं म्हणतात की अमृतच पडत असतं दुधामध्ये. जर चंद्राचा उजेड पाडला ना तर दुधामध्ये ना अमृत पडत असतं असं म्हणतात. तर मग आता आहे ना येथे मी चंद्राला पण नैवेद्य दाखवून घेत होते. कोजागिरी पौर्णिमेला आहे ना बारा वाजेपर्यंत जागरण केलं पाहिजे. बारा वाजता आहे ना देवीचा वास असतो, तर देवी पण आपल्या घरामध्ये वास करत असते ना, त्यामुळे मग बारा वाजेपर्यंत आपल्याला जागरणच करायचं असतं. तर मग मी हे बारा वाजेपर्यंत दूध आटवतच बसलेले होते. तर मग आता दूध आटवायचं झाल्यानंतर मग चंद्राला पण नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर येथे बघू शकतात ना चंद्र पण छान आलेला होता. तर मग वरती ना थोडंसं आभट पण येत होतं ना, त्यामुळे मग थोडंसं झाकत पण होतं. येथे बघू शकता तुम्हाला दिसत असेल ना तर चंद्र दुधामध्ये दिसत आहे. तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा.